मित्रांनो, ही आहे andhar vihir आणि या अंधार विहिरीला अंधार कोठडी असेही म्हणतात. तर अंधार कोठडी समोर पूर्वी म्हणजे इतिहास काळामध्ये एक चावडी होती.
चावडी म्हणजे अशी जागा जिथे लोकांचे प्रश्न ऐकून, त्यांच्या समस्या ऐकून, त्यावर सल्लामसलत करून न्याय देण्याची जागा. अशी चावडी आजही आपल्याला ग्रामीण भागात दिसते.
अभिनं सांगितल्याप्रमाणे त्या काळामध्ये इथं या अंधार विहिरीच्या समोर, मी आता ज्या बाजूला आहे ही अंधार विहिरीची समोरची बाजू आहे आणि इथं त्या काळी चावडी असल्याचा उल्लेख आपल्याला सापडतो. पण इथं आता जर पाहायला गेलं तर या स्थितीला इथं त्याचे अवशेषही आपल्याला आता सापडत नाही आहेत. कदाचित जीर्ण झालेले असतील, पण आता सध्या तरी इथं आपण ते पाहू शकत नाही. पण इथं आपल्याला उल्लेख सापडतो की इथं चावडी होती. तर आता आपण जातोय अंधार विहिरीच्या दिशेने. मित्रांनो, आपण पहिल्यांदा ज्या वेळेला इथं अंधार कोठडीजवळ येतो त्यावेळेला आपल्याला दोन चरी दिसायला लागतात. एक म्हणजे ही ज्याला कमान आहे आणि हा भला मोठा खड्डा किंवा विहीर म्हणावे लागेल. तर याचा उपयोग काय झाला किंवा कशासाठी झाला हे आपण पुढे पाहणारच आहोत. पण त्याआधी आपण ह्या विहिरीमध्ये उतरणार आहोत, जेणेकरून त्या विहिरीमध्ये आत्ताची परिस्थिती काय आहे हे आपण आता पाहणार आहोत. चला आपण पुढे जाऊयात.
हे इथं पहा, तुम्हाला हा भला मोठा इथून खड्डा हा अशा प्रकारे दिसतो. मगाशी त्याचा उल्लेख आपण पाहिला आहे की अकराळ विक्राळ विहिरी, या अकराळ विक्राळ विहिरी कशा आहेत हे इथं आल्यावर आपल्याला समजायला लागतं की या अकराळ विक्राळ विहिरी का म्हटलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं याचं बांधकाम झालेलं आहे या विहिरीचं, हे पाहिल्यावर आपल्याला शिवकालीन जो काही कला आविष्कार होता म्हणावा लागेल तो इथंच आणि इथूनच दिसायला लागतो. तर आपण या आता विहिरीमध्ये उतरणार आहोत. चला मित्रांनो, या विहिरी भरपूर खोलवर खणलेल्या आहेत आणि या विहिरीमध्ये उतरताना तुम्हाला त्याची जाणीव होईल की इथं उतरणं सोपं नाही आहे, भरपूर कष्ट घ्यावे लागेल आणि इथं थोडं आपल्याला त्रासही होईल. पण आपल्याला जर किल्ला पाहायचा असेल किंवा गड पाहायचा असेल तर हे तुम्हाला एवढं करावंच लागेल. चला आपण पुढे जाऊयात. अजून याच्या पुढे काय काय आहे हे आपण खाली जाऊन पाहणार आहोत. मित्रांनो, थोड्या अशा या पायऱ्या पण उतरून आल्यानंतर ना, या समोरील पायऱ्या उतरून आल्यानंतर ना आपल्याला इथं हा सरळ असा भाग हा दिसायला लागतो आणि इथून पुढे आपल्याला परत यामध्ये एक विहीर खणलेली दिसते. तर ती विहीर आपण आता पाहणार आहोत. या विहिरीमध्ये सध्या पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे. आपण ती विहीर कशा पद्धतीची आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आपण ती विहीर पाहूया.
मित्रांनो, या विहिरीचा वापर बहुधा पाणी पिण्यासाठी किंवा इतर कामासाठी केलेला असावा, कारण आजही त्याच्या इथं खुणा दिसतात आपल्याला. एखादा आड असल्यासारख्या इथं खुणा आहेत, पण त्याचा वापर कशासाठी झाला हे सध्या आपल्याला माहीत नाही आहे. पण शक्यतो मला तरी वाटतं की याचा विहिरीचा पाण्याचा वापर पिण्यासाठी असावा किंवा बाकीच्या कोणत्याही कामासाठी केलेला असावा, कारण हे पाणी आत्ताही स्वच्छ आहे. चला आपण आता पुढे जाणार आहोत आणि त्या चरीमध्ये काय आहे पलीकडच्या ती चर आपण आता पाहून घेणार आहोत. विहिरीतून वर आल्यानंतर थोडासा आपल्याला दम लागतो, पण आता आपण या समोरच्या चरीमध्ये जाणार आहोत. चला आपण पुढे जाऊया. मित्रांनो, आपण थोडं खाली आल्यानंतर ना या अशा दोन कमानी आपल्याला दिसायला लागतात आणि तिथून आपण आता खाली पुढे जाणार आहोत. अशा पद्धतीने ही andhar vihir आहे. यालाच अंधार भाव किंवा अंधार कोठडी असे म्हणतात. पुढे आपण जाऊयात. या अंधार कोठडीची जी रचना आहे ती आता आपण पुढे जाऊन पाहूयात.
मित्रांनो, दुसऱ्या कमानीमध्ये आल्यानंतर आपल्याला ही अशी तिसरी कमान दिसायला लागते आणि येथूनच आपण खाली उतरणार आहोत आणि पुढील माहिती घेणार आहोत. चला तर आपण पुढे जाऊयात. आपण आता थोडं खाली आल्यानंतर ना आपल्याला हा अशा पद्धतीचा एक कोनाडा दिसेल, ज्याच्यातून आपल्याला प्रकाश येतेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशाच पद्धतीचा दुसरा कोनाडा खालच्या साईडला आहे, ज्यातून प्रकाश येतोय आणि तिथं तुम्हाला दिसत आहे की तिथं हिरवट असं पाणी दिसतंय आणि गाळ दिसतोय. तर या विहिरीत किंवा या अंधार कोठडीमध्ये आल्यानंतर ना आपल्याला एक जाणवायला लागेल की त्या काळात मध्ये जी काही कलाकुसर होती ती इथून आपल्याला पाहायला मिळते. कारण हे जे काही उजेडासाठी मी म्हणतोय ते कदाचित यासाठी देखील ठेवलं असेल की कैदी या इथं डांबले जायचे त्यावेळेला, तर त्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी देखील हे असू शकतं. तर आम्हाला जे काही संदर्भ मिळाले ते संदर्भ असे आहेत की इथं दोन खोल्या आहेत, त्यामध्ये एका खोलीमध्ये असं असायचं की त्या काळी कैद्यांना डांबलं जायचं आणि पुढे दारुगोळा व इतर गडासाठी जे काही म्हणजे साहित्य किंवा शस्त्रसाठा लागायचा तो इथं ठेवला जायचा. तर त्यामुळंच या विहिरीला अंधार कोठडी असं म्हणतात. आणि आता तुम्ही हे जे दृश्य पाहताय की गाळ आहे सध्या, त्यामुळे आपण याच्या पुढे जाऊ शकत नाही. थोडं जरी आपण खाली उतरू शकतो, पण उतरलो तरी मला वाटत नाही की आपण त्याच्या खाली जाऊ शकतोय. त्यामुळे आपण येथून परत वर जाणार आहोत आणि जे हे उजेडासाठी जे कोनाडे आपण पाहतोय हे वरून पाहणार आहोत. म्हणजे तिथून काय दृश्य आहे हे आपल्याला आता समजेल वर गेल्यानंतर. चला आपण आता इथून आपण वर जातोय. मित्रांनो, आपण अंधार कोठडी पाहिली. अंधार कोठडी आणि सात कमानी विहीर ही आज ही आपल्याला सुस्थितीत पाहायला मिळतात. फक्त त्याच्यावर गाळ साचलेला आहे किंवा तेथील पाणी घाण झालेलं आहे, पण ते पाणी किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आजही आपल्याला वापरात येऊ शकतात. आणि सध्या ते काम चालू आहे, तसे प्रयत्न इथं चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये ती स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण इथून सरळ वर जातोय. जी प्रकाश योजना आपण पाहिली तिथं, किंवा वरून ज्या कैद्यांवर नजर ठेवण्याची जागा जी म्हणत होतो ती आपण आता वरून पाहणार आहोत.
मी मगाशी जी प्रकाश योजना जी आपल्याला दाखवली खाली किंवा जी कैद्यांच्या वर नजर ठेवण्याची जी जागा दाखवली ती इथं आहे. अशा पद्धतीने सध्या त्याला संरक्षण कटडे केलेले आहेत. हा एक नंबर झाला आणि त्याच्यानंतर हा 2 नंबरचा आहे ज्याला संरक्षण कटडे केलेले आहेत. आधी यामध्ये मला वाटतं या काळी आधीच्या काळी याला संरक्षण कटडे नव्हते, पण सुरक्षेच्या कारणास्तव हे कटडे बांधलेले आहेत. आता मी तुम्हाला ती वरून दाखवतो की प्रकाश योजना कशा पद्धतीची होती.
मगाशी आपण पाहिल्याप्रमाणे दोन चरी खाली उतरल्यानंतर काळेभोर पाणी आपल्याला दिसले. मात्र या पाण्याचा वापर कधीच पिण्यासाठी केला गेला नाही. मग या विहिरी बांधण्याचं नेमकं कारण काय? हेच या विहिरींचं मुख्य वैशिष्ट्य आहे. गड बांधण्यासाठी लागणारी माती आणि दगड मिळवण्यासाठी या विहिरी खणल्या गेल्या, पण गरजेनुसार नंतर या विहिरींचा वापर करण्यात आला. मग कोठडी म्हणून आणि शस्त्रास्त्र साठवणीसाठी या विहिरींचा वापर केला जाऊ लागला. गडाच्या सुरक्षिततेसाठी, संरक्षणासाठी गडावर शस्त्रास्त्र असणे आणि दारुगोळा असणे तितकेच गरजेचे होते आणि त्यासाठीच या विहिरींचा वापर केला गेला. म्हणूनच सामानगडाच्या या इतिहासामध्ये या विहिरींना विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. इथल्या चरी उतरल्यानंतर आज आपल्याला इतके भयानक वाटतं, तर विचार करा त्या काळी याच ठिकाणी डांबलेल्या कैद्यांना कसं वाटत असेल. गडांचे हेच विशिष्ट महत्त्व असते की इथल्या प्रत्येक गोष्टीला एक विशेष महत्त्व असते, त्या प्रत्येक गोष्टीमागे एक विशेष दूरदृष्टी असते आणि आज सामान पाहत असताना ती दूरदृष्टी आपल्याला पदोपदी जाणवत आहे.
मग आजपासून आपण विहिरी पाहिल्या, पण या विहिरींमधील पाण्याचा वापर हा कधीच पिण्यासाठी केला गेला नाही. मग प्रश्न उभा राहतो की सामानगडावर राहणाऱ्या लोकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय नेमकी कशी झाली असेल? तुम्हालाही हा प्रश्न पडलाय ना? पण आम्ही या प्रश्नाचं उत्तर घेऊन येत आहोत आमच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सुद्धा शोधा सामानगडावरील पिण्याच्या पाण्याची सोय आणि आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही पुन्हा येतोय आमच्या पुढील व्हिडिओ सोबत, नक्की पहा. namaskargadhinglaj, शोध विसरलेल्या आठवणींचा, शोध नव्या समाजाचा.